आपण एक स्वामी भक्त आहोत बघा, आणि आपण स्वामींची सेवा उपासना करत असतो. आपल्याला जेवढी सेवा शक्य होईल तेवढी सेवा आपण दररोज करतो, जशी सेवा शक्य होईल तेवढी सेवा आपण करत असतो. पण काही वेळेला ना आपल्या मनामध्ये काही असे प्रश्न निर्माण होतात की स्वामी महाराजांपर्यंत आपली सेवा पोहोचत आहेत का, स्वामी आपल्या सोबत आहेत का, असे प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात. तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जर असे संकेत मिळत असतील तर स्वामी महाराज नक्कीच तुमच्या सोबत आहेत. तर हे संकेत कोणते, तर ह्याविषयी पूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya -lifestyle या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्या आयुष्यामध्ये ना आपण एक स्वामी भक्त आहोत आणि स्वामींच्या सेवेत आलेला आहोत. त्यामुळे प्रत्येक स्वामी भक्ताचा आपल्या स्वामी महाराजांवर अखंड असा विश्वास असतो. पण काही वेळेला आपल्या आयुष्यामध्ये दुःख येतात, संकट येतात आणि अडचणी येतात. त्यावेळेला आपल्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की स्वामींपर्यंत माझी सेवा पोहोचत आहे का, स्वामी माझ्यासोबत आहेत का, असा प्रश्न निर्माण होतो. तर तुमच्या आयुष्यात ना मी जे व्हिडिओमार्फत सांगणार आहे संकेत, ते संकेत जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला जर जाणवत असतील ना तर नक्कीच स्वामी तुमच्या सोबत आहेत. तर हे संकेत कोणते तर ते पूर्णपणे तुम्ही जाणून घ्या, कारण आपण एक स्वामी भक्त आहोत आणि ह्यातला एक जरी संकेत तुमच्या आयुष्यात आढळला तर नक्कीच स्वामींची कृपा तुमच्यावर आहे आणि स्वामी तुमच्या प्रत्येक गोष्टीत आणि प्रत्येक मार्गावर तुमच्या सोबत आहेत. पण आपल्या आयुष्यामध्ये खूप अशा अडचणींना, संकटांना दररोज सामोरं जात असतो. प्रत्येकाला काही ना काही तर अडचण असते, काहींना घरातल्या जबाबदाऱ्या असतात, पण माणूस म्हटल्यानंतर त्याच्या आयुष्यात अनेक अडचणी, संकटे येतच असतात. आयुष्यात संकट येणे आणि अडचण येणे हे आपल्या मागच्या कर्माचे भोग असतात. आणि आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो ना तेव्हा ह्याची तीव्रता जी असते ती कमी होत असते. काही वेळेला बघा अनेक स्वामी भक्त जे असतात ते खूप सेवा करतात, खूप पोथी वाचन करतात आणि त्यांच्यावर जेव्हा संकट येतं, अडचण येते तेव्हा त्यांच्या मनामध्ये थोडंसं त्यांना वाईट वाटतं की मी एवढं सर्व करून सुद्धा माझ्या आयुष्यात असं का, स्वामी माझ्यासोबत नाहीत का, किंवा स्वामींपर्यंत माझी पूजा किंवा सेवा पोहोचत नाही का, असं आपल्याला वाटतं. पण तुमची सेवा, तुमची उपासना ही सर्व स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचत असते. तर बघा, पहिला संकेत आहे यातला, जेव्हा आपण आपल्या घरातून कामानिमित्त घरातून बाहेर पडतो, खूप अशा आपल्या मनामध्ये विचारांचं गोंधळ असतं, कारण आपल्या डोक्यामध्ये विचारचक्र हे सुरू असतात प्रत्येकाच्या. कारण आपण विचार करत असतो की पुढे पुढेच गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, किंवा आता आपण ज्या गोष्टीसाठी निघालोय त्या गोष्टीचं आपलं काम होणार आहे का नाही, आपण असे विचार करत असतो आणि खूप स्वामी भक्त असे विचार करतात. तर त्यावेळेला बघा आपण खूप असं आपल्यावर आयुष्यात एखादी अडचण असते, संकट असते, विचारांचं वादळ असतं.
त्यावेळेला आपल्या मनामध्ये प्रश्न होत निर्माण होतात की माझं हे काम होईल का, काम मला ही गोष्ट मिळेल का, किंवा मला आज मी ज्या कामासाठी बाहेर पडलोय ते काम सत्यात येईल का. असं जेव्हा आपल्या मनामध्ये असतं तेव्हा बघा अचानक आपल्याला समोरून ना गाडीवर एखादी गाडी येत असते किंवा त्या गाडीवरती स्वामींचा फोटो तरी दिसतो बघा, किंवा एखादं शॉप असतं म्हणजे दुकान असतं, त्या दुकानावर स्वामींची पाटी दिसते म्हणजे लिहिलेली, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, किंवा अशक्य ही शक्य करतील स्वामी. ही जी स्वामींचे दोन वाक्य आहेत बघा, ती वाक्य आपल्या मनाला धीर देतात. वाक्य किंवा हे फोटो जे असतात बघा म्हणजे स्वामींची फोटो, हे सर्व आपल्याला कधी दिसतो? जेव्हा आपण खूप टेन्शनमध्ये असतो, अडचणीमध्ये असतो आणि संकटामध्ये असतो, तेव्हा अचानक आपल्या समोर हे सर्व येतच असतं बघा. आणि हाच तर स्वामीने तुम्हाला दिलेला एक संकेत असतो की तू भिवू नकोस, तुझ्या आयुष्यामध्ये तुला जे हवं आहे ते मी नक्कीच मिळवून देणार आहे, तुझ्यासाठी जे योग्य आहे ते मी तुला वेळ आल्यावर नक्कीच देणार आहे, तू पुढे चालत राहा, मी तुझ्या कायम पाठीमागे आहे. कारण स्वामींचा कृपाआशीर्वाद कायम प्रत्येक भक्तावर असतो. आणि जेव्हा भक्त टेन्शनमध्ये असतो, संकटामध्ये असतो, अडचणीमध्ये असतो, तेव्हा स्वामी त्याला असे अनेक संकेत देत असतात बघा. तुमच्या जरी आयुष्यामध्ये तुम्हाला जर असा संकेत मिळत असेल ना तर स्वामी तुमची सेवा स्वीकारतात आणि स्वामी तुमच्यासोबत कायम आहेत, तुमच्या प्रत्येक वाटेवरती स्वामी तुमच्यासोबत आहेत. हा एक पहिला संकेत. आता दुसरा संकेत तुम्हाला सांगते की दुसरा संकेत कोणता आहे बघा. त्याला वाईट बोलतात, काही व्यक्ती आपल्याला चांगलं सुद्धा म्हणतात आणि आपण एक स्वामी भक्त आहोत म्हटल्यानंतर आपल्याला बघा असं वाटतं की एखाद्या व्यक्तीनं मला चांगलं जरी म्हटलं तरी ते चांगलंच आहे, पण एखाद्या व्यक्तीने जरी मला वाईट बोललं तर आपण त्याला वाईट बोलताना दहा वेळा विचार करतो, कारण आपण एक स्वामी भक्त असतो. आणि जरी आपल्या मुखातून एखादा वाईट शब्द जरी त्याला गेला तरीसुद्धा आपल्या मनाला बघा दिवसभर वाईट वाटत राहतं. दिवसभर आपल्याला कुठं तर असं वाटतं की मी कुठं चुकी केली त्या व्यक्तीला अपशब्द बोलून, आणि त्यावेळेला बघा आपण जेव्हा दिवसभर ह्याच गोष्टीचा विचार करतो, तुमच्या मनाला कुठं तर असं वाईट वाटतं, तर हे सुद्धा एक स्वामी तुमच्यासोबत असणारे संकेत आहेत. कारण स्वामीचा स्वामींचा जो भक्त असतो ना तो कधीही कुणाला मुद्दामून चुकीची वागणूक देणार नाही. आणि समोरची व्यक्ती जरी त्या व्यक्तीसोबत वाईट वागली म्हणजे स्वामींच्या भक्तासोबत, तरीसुद्धा ती व्यक्ती त्या व्यक्तीला कायम चांगलंच मनामध्ये समजत असते. पण कधीसुद्धा अचानक वेळेला काही रागाचं नियंत्रण आपलं म्हणजे रागावर नियंत्रण राहत नाही आणि आपण त्या व्यक्तीला अपशब्द बोलतो किंवा काही चुकीच्या गोष्टी बोलतो, पण कुठंतरी कोपऱ्यात आपल्या मनाच्या कोपऱ्यामध्ये सारखं आपल्याला असं वाईट वाटतं, मी उगाच त्या व्यक्तीला बोललो. कारण हेच एक स्वामींची सेवा असते आणि हीच एक आपल्या मनामध्ये आपल्या हृदयामध्ये आपल्या स्वामी असतात. प्रत्येक भक्ताच्या हृदयामध्ये स्वामी असतात आणि त्यामुळेच आपल्याला ह्या गोष्टी चुकीच्या ज्या आपण केल्या असतात ना त्याच्याविषयी वाईट वाटत राहतं दिवसभर, आपल्या डोक्यातून जात नाही, मनातून जात नाही आणि दिवसभर आपल्याला वाईट वाटतं की मी त्या व्यक्तीला असं बोलायला नको होतं.
तर हाच एक संकेत आहे की तुम्ही स्वामींपर्यंत पोहोचलेला आहात आणि स्वामींनी तुमची सेवा स्वीकारल्या. स्वामी तुमच्या हृदयात आहेत आणि ते स्वामी तुम स्वामी आपल्याला सांगत आहेत बघा की मी तुझ्या हृदयात आहे आणि त्यामुळेच तुला ह्या गोष्टींचा पश्चाताप होत आहे, आपल्याला वाईट वाटत आहे. पण जी वाईट व्यक्ती असतात ना, ते किती जरी दुसऱ्यांना अपशब्द बोलू दे, कितीही वाईट बोलू दे, त्यांना कधी वाईट वाटत नाही की मी ह्या व्यक्तीला वाईट बोललो. पण जो स्वामींचा भक्त असतो ना, त्याच्याकडनं नकळत जरी अशा चुका झाल्या तरीसुद्धा त्याच्या मनामध्ये त्याला वाईट वाटत राहतं. हे एक आपल्या स्वामी महाराजांनी दिलेला आपल्याला संकेत आहे की मी तुझ्यासोबत कायम आहे. ह्या एक दुसरा संकेत झाला. आणि अजून एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगते, हे प्रत्येक भक्तासोबत होत असतं. आपण दिवसभर किंवा आपल्या घरामधल्या कामामुळे व्यस्त असतो बघा. दिवसभराच्या महिला असतील, दिवसभर आपण कामामध्ये व्यस्त असतो किंवा आपण दिवसभर कामानिमित्त बाहेर असतो, पण आपल्या मनात ना असं कायम स्वामींविषयी ना म्हणजे स्वामींचं नामस्मरण असतं आणि स्वामींविषयी म्हणजे आपल्याला असं वाटतं की मला स्वामींच्या सेवा करायची. आपण स्वामी महाराजांना एक क्षणसुद्धा विसरत नाही. प्रत्येक स्वामी भक्त बघा, आपण त्यांचं नामस्मरण करत असतो. असं जरी आपण एखाद्या वेळेला जर आपली नित्यसेवा चुकली किंवा आपल्या अकरामाळी जप चुकले किंवा स्वामींना साधा मुजरा करायचा जरी राहिला ना आपल्याकडनं सकाळचा, तरी आपल्याला दिवसभर असं काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं आणि कुठंतरी काहीतरी आपल्याकडनं चुकलंय आणि काहीतरी आपल्याकडनं राहिले, ह्या गोष्टी आपल्याला सारख्या वाटत असतात बघा. तर हे आपण एक स्वामींपर्यंत पोहोचलेलो असतो आणि स्वामींसोबत आपले एक घट्ट नातं निर्माण झालेलं असतं. यासाठी आपल्याला हे सतत असं वाटत राहतं बघा. हा तुम्हाला एक तिसरा संकेत सांगितला, अजून एक तुम्हाला एक संकेत सांगते. एखाद्या वेळेला आपल्याला खूप असं टेन्शन असतं, खूप डिप्रेशन असतं, काही वेळेला अशा गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात की ज्यामुळे आपल्याला सर्व संपले असं वाटतं आणि आपल्या टे अशा टेन्शनमध्ये आपण घरातून निघून सुद्धा जातो बाहेर. आणि त्यावेळेला बघा नकळत आपल्या कानावरती सुद्धा स्वामींची गाणी जी असतात बघा, ती गाणी सुद्धा आपल्याला कुठून ना कुठून ऐकायला नक्कीच येतात. आणि हे प्रत्येक स्वामी भक्तासोबत होत असतं. असतं तारक मंत्र तरी येतो बघा, किंवा स्वामींच्या मार्गातली जी गाणी असतात आता नवीन नवीन निघाली त्यातलं एक तरी आपल्या कानावरती सहज येतं आणि ते तुम्हाला सांगतात की भिवू नकोस, तू ह्या संकटातून नक्कीच बाहेर पडणार. कारण स्वामींचा भक्त आहे, आपल्या आयुष्यात संकट येणार आहेत, अडचणीसुद्धा येणार आहेत, पण त्या संकटातून त्या अडचणीतून बाहेर काढणारे हे आपले स्वामी आहेत. हा विश्वास प्रत्येक स्वामी भक्ताच्या हृदयात असतो आणि स्वामींसोबत एक घट्ट नातं निर्माण झालेलं असतं. त्यामुळे स्वामी भक्त असाल तर स्वामी महाराज तुम्हाला प्रत्येक वाटेवरती तुमच्यासोबत आहे आणि तुम्ही जेव्हा संकटात असणार, अडचणीत असणार, तेव्हा स्वामी महाराज तुम्हाला अशा प्रकारे संकेत देत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या कायम पाठीशी आहे. असं वाटतं की स्वामी माझ्या सोबत नाही, तेव्हा हे संकेत जर तुमच्या आयुष्यात असतील ना तर स्वामी नक्कीच तुमच्यासोबत आहेत. तर आता तुम्हाला अजून एक शेवटचाच मी संकेत सांगते, तो संकेत प्रत्येकासोबत घडतो बघा.
आपण स्वामींच्या केंद्रात, स्वामींच्या मठात जर गेलो ना तर अगदी विचारांचं वादळ जे असतं आपल्या डोक्यामधलं, मन असतं आपल्या विचारांचं, पूर्ण शांत होताना आपल्याला खूप छान वाटतं बघा. स्वामींच्या मठात, केंद्रात तुम्ही दोन मिनटं जरी गेला ना असं वाटतं इथंच बसावं, म्हणजे आपण इथून घरी जायलाच नको, इतकं छान वाटत असतं, इतकं तिथलं वातावरण एकदम सकारात्मक असतं, इतकं विचार पॉझिटिव्ह होतात आपले. आणि तिथं आरतीला जरी आपण गेलो, आरती जरी झाली तरी आपण तिथं बसल्यानंतर आपलं मन स्थिर असतं, आपले विचार स्थिर असतात आणि आपण स्वामींच्या मूर्तीकडं, स्वामींकडे बघत असतो आणि आपल्याला कायम असं वाटतं की स्वामी माझ्यासोबत आहेत. तर त्याचप्रमाणे आपण जेव्हा घरी येतो बघा, घरी जरी आलो, जरी आपल्या विचारांचं वादळ असलं, डोक्यात विचार असले, बाहेरचं टेन्शन असलं, घराचं टेन्शन असलं, आणि जेव्हा आपण आपल्या स्वामींजवळ, आपल्या देवघराजवळ मुजरा करतो आणि देवाजवळ, स्वामींजवळ एक दहा ते पाच मिनिटं बसतो, घडलेल्या गोष्टी सर्व दिवसभराच्या स्वामींना सांगतो, तेव्हा सुद्धा आपल्या मन हलकं होतं आणि आपल्याला स्वामी स्वामी आपल्या सोबत आहेत असं आपल्याला कायम वाटतं. तुम्हाला सांगते की असं नसतं की आपल्या आयुष्यात अडचणी, प्रॉब्लेम, संकट हे येणारच आहे. माणूस म्हटल्यानंतर प्रत्येक व्यक्तीचे येणार आहे. आपण एक स्वामी भक्त आहोत, त्याचा अर्थ आपल्या आयुष्यात अडचणी, संकटे, प्रॉब्लेम येणार नाहीत का? तर ते येणारच आहेत. जे आपल्या नशिबात लिहिलंय ते सर्व होणार आहे. पण ह्या आपल्या वाईट गोष्टी असतात ना, दुःख असतं, अडचणी असतात, संकट असतात, ह्या सर्वातून बाहेर काढणारे आपले स्वामी आहेत. त्यामुळे स्वामींची सेवा सोडायची नाही, स्वामींवरचा विश्वास कधी कमी होऊन द्यायचा नाही. तुम्हाला तुमच्या आयुष्यात जर एखादं वाईट संकट आलं ना तर ते संकट किंवा ती अडचण फक्त आपल्या स्वामींना सांगा, ते तुम्हाला त्यातून बाहेर काढतील, त्यातून तुम्हाला मार्ग दाखवतील. ना की तुम्ही जवळपासच्या तुमचे जे लोक असतात बघा, नातेवाईक असतात, त्या सर्वांना जर आपण आपले प्रॉब्लेम, आपले अडचण, संकट जर सांगा लागला ना तर ती तुम्हाला त्यातून फक्त सल्ले द्यायचं काम करणार आहे, त्यातून बाहेर ते तुम्हाला काढणार नाहीत कधीच. आपल्याला काढणारे असतील तर ते आपले फक्त स्वामी आहेत. ह्यासाठी सांगते की स्वामींवरचा विश्वास घट्ट करा. आणि प्रत्येक भक्ताला नाही पण काही भक्तांना सारखं असं वाटतं की स्वामी माझ्या सोबत आहेत का, स्वामींपर्यंत माझी सेवा पोहोचते का? तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला जर हे संकेत मिळत असतील ना तर नक्कीच स्वामी तुमच्या सोबत आहेत, स्वामींचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर आहे आणि प्रत्येक वळणावरती स्वामी तुमच्या सोबत आहेत. तर आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगितलं की स्वामी भक्तांना जर असे संकेत मिळत असतील त्यांच्या आयुष्यात तर स्वामी त्यांच्यासोबत नक्कीच आहेत आणि स्वामींचा आशीर्वादही आहे. स्वामी भक्तांना कधी आपल्या आयुष्यात आयुष्यात संकट आले, अडचण आले, प्रॉब्लेम आले तरी सुद्धा घाबरून न जाता कायम मनामध्ये म्हणायचं की स्वामी माझ्यासोबत आहेत आणि येणारे हे संकट हे एक छोटंसं संकट आहे, पण ह्यातून ते मला नक्कीच बाहेर काढतील, मार्ग दाखवतील. अशा पद्धतीने मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.